जिल्हा परिषदेच्या बांधकाम अर्थ सभापतीपदी राजमाने तर आरोग्य शिक्षण सभापतीपदी तमनगोंडा रवी यांची निवड करण्यात आली असून उपाध्यक्षांकडे कृषीची जबाबदारी देण्यात आली आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या विषय समिती सभापतीच्या निवडी बिनविरोध पार पडल्या. बांधकाम अर्थ समितीच्या सभापतीपदी अनिल राजमाने यांना संधी देण्यात आली. शिक्षण आरोग्य समिती सभापतीपदी तमनगोंडा रवी यांना बसवण्यात आले आहे, तर उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्याकडे कुश कृषी पशुसंवर्धन समिती सभापतीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी योगदान देणाऱ्या मिरज आणि जत तालुक्याला सभापतीपदे देऊन सन्मान करण्यात आला आहे. जिल्हा परिषद सभापती निवडी प्रक्रिया अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भोसले, सभापती ब्रह्मदेव पडळकर, सुषमा नायकवडी, प्रकल्प संचालक अजय माने, सामान्य प्रशासनचे रमेश जोशी आदींसह खाते प्रमुख सदस्यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
आजच्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये विशेष समिती निवड प्रक्रिया याच्यावरती आज या ठिकाणी चर्चा, निवड प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. या सगळ्या निवड प्रक्रियेच्या माध्यमातून उर्वरित राहिलेल्या उपाध्यक्ष आणि दोन सभापती महोदयांना, उपाध्यक्ष यांना कृषी, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास अशा खात्याची जबाबदारी या ठिकाणी सोपवण्यात आली. तसेच शिक्षण आणि आरोग्य ही एक आमच्या दुसऱ्या सभापती महोदयांना जबाबदारी सोपवण्यात आली आणि राहिलेले अर्थ आणि बांधकाम याची जबाबदारी आम्ही सभापती म्हणून राजमाने यांना या ठिकाणी जबाबदारी देण्यात आली. उर्वरित राहिलेल्या सगळ्या समितीची निवड होत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना एकत्रित घेऊन, विश्वासात घेऊन ही सगळी प्रक्रिया बिनविरोध या ठिकाणी निवड प्रक्रिया पार पडली. या सगळ्या प्रक्रिया पार पाडत असताना निश्चितपणानं सगळ्या सदस्यांना योग्य कमिटीवरती काम करण्याची संधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.